So hello guys, welcome to our new vlog.
आणि आज आम्ही चाललोय गणपतीपुळे मंदिरात आणि बाकी पण म्हणजे गणपतीपुळ्याच्या आसपास जे जयगड वगैरे आहे आम्ही ते सगळं सुद्धा एक्सप्लोअर करणार आहोत. सो एक फुल डे ट्रिप असणार आहे आमची ही आणि बरेचसे प्लेसेस आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत. मॅक्झिमम आम्ही ट्राय करणार आहोत की आम्हाला जितके जमतील, पण ऑफकोर्स ते असं नाही की घाईघाई करून आम्ही प्रत्येक ठिकाणी वेळ देतोच.
हो. आम्हाला ती घाई आवडत नाही पर्सनली.
येस.
आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन आरामात बसून, चिल मारून, गप्पा मारून, फोटो वगैरे काढून आम्ही निघणार. मग भले एखाद दुसरा स्पॉट मिस झाला तरी काही घाई नाही आम्हाला. आम्हाला जेवढं करायचं तेवढंच आम्ही करणार.
येस. आणि आता तर गणपतीपुळे मंदिर आमच्या रिसॉर्ट पासून हार्डली 1.5 किलोमीटरवर आहे, लगेचच पोहोचू आम्ही.
तर
आता वाजलेत 10:30, आम्ही थोडे लेटच आहे, पण असं काही घाई पण नव्हती कारण इथल्या इथे सगळं जवळपासच आहे, सो इतकं काही नाही.
हो.
संध्याकाळपर्यंत आमचा प्लॅन आहे रिटर्न यायचा. सो let's see आता किती वाजतायत.
आणि आहे तर ऑफ सीझन आहे, तर होपफुली गर्दी पण नसेल. तर आता बघूया.
येस. आणि हे जे आज आम्ही कॅब हायर केली आहे, सो ते डे ट्रिपचे अप्रॉक्सिमेटली 2,500 वगैरे आहेत, 2,500 ते 3,000 मध्ये चार्जेस असतात. आणि त्याच्या पुढे गेलं की मग पर किलोमीटर 12 रुपीज आहे यांचं.
100 किलोमीटरची बेसिकली त्यांची एका दिवसाची रेंज असते.
येस.
100 किलोमीटरच्या वरती असेल तर पर किलोमीटर 12 रुपीज वगैरे ते घेतात. ते पण तुम्ही बार्गेन बेसिकली करू शकता, डिपेंड.
येस.
आता आम्ही ऑब्व्हियसली ऑफ सीझनमध्ये आलोय, तर ते बार्गेनिंग थोडंसं पॉसिबल आहे. सीझनमध्ये I don't think की ते लोक बार्गेन सुद्धा करतील.
हो.
तर या, let's go.
So तिथे मंदिर आहे आणि तिथपासून मग मंदिराला प्रदक्षिणा मारायला हा त्यांनी इथे बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते असं आहे की मंदिर थोडं डोंगरात आहे, सो डोंगराच्या भोवती आपण प्रदक्षिणा मारू शकतो आणि मग मंदिराच्या दुसऱ्या साईडने पुन्हा त्याला आतमध्ये यायला रस्ता आहे.
सो आमचं आत्ताच जस्ट गणपतीचं दर्शन घेऊन झालं आणि अजिबात गर्दी नाही. म्हणजे ऑफ सीझन मध्ये याचा तो एक फायदा आहे. आरामात आम्हाला दर्शन भेटलं, बसलो पण आम्ही बराच वेळ आणि भरपूर वेळ आता मूर्ती समोर पण उभं राहायला मिळालं. एक असं पूर्ण मन भरून बघता आली मूर्ती. ते जनरली नाही मिळत, अशी पूर्ण धक्काबुक्की असते आणि थोडी जरी गर्दी असली ती लोक पटापट पटापट पुढे पाठवतात. पण आज तसं अजिबात नाही झालं, एकदम आरामात दर्शन झालं, खूप सुंदर. मी पहिल्यांदा, मी याच्या आधी पण आली आहे, पण मला तेव्हा इतकं थोडी घाईघाई झालेली, तर तितकं तिथे उभं राहता नव्हतं आलं मंदिर मूर्ती समोर वगैरे. पण आता एकदम सुंदर दर्शन झालं आमचं.
आणि ऍक्च्युली आता ऑफ सीझनच बेस्ट आहे फिरायला, की ज्या प्रकारे गर्दी असते. आम्ही खरंच खूप एन्जॉय करतोय. आणि मी ऍक्च्युली गेल्या टाइम आलेलो तेव्हा समुद्र बराच लांब दिसत होता इथून, पण आता लिटरली तुम्ही बघाल तर समुद्र एक्झॅक्ट असा मंदिराच्या बाजूला इथपर्यंत पाणी आलेलं आहे. आणि मी लोकल्सकडून ऐकलं की लिटरली पावसामध्ये जेव्हा भरती असते तर गाभाऱ्यापर्यंत पाणी जातं. भारी.
पण खूप सुंदर असं प्रसन्न वाटतंय, कारण काहीच गर्दी पण नाहीये. तुम्हाला पण दिसत असेल, अजिबात गर्दी नाहीये. एकदम आरामात सगळं असं व्यवस्थित दर्शन घेता येतंय, काहीच गर्दी नाहीये.
बरेच सारे शॉप्स बंद आहेत कारण का ऑफ सीझन आहे, तर तो एक ड्रॉबॅक बोलू शकता ऑफ सीझनमध्ये येण्याचा. अगं सीझनमध्ये मग बरेच असे पेढेवाले असे बरेच तुम्ही मंदिराच्या आजूबाजूला जी शॉपिंग वगैरे करतात तर तसं ॲम्बियन्स असतो, बट सध्या तसा नाही आहे. बट दर्शन घ्यायला हा ऑफ सीझन बेस्ट आहे.
काही काही शॉप्स बाहेरचे चालू आहेत, जसे चहा वगैरेचे, सो आम्ही ते दाखवूच तुम्हाला. आणि बाकी चप्पल वगैरे ठेवायला तर मंदिराच्या बाहेरच मंदिराचंच एक आहे जिथे आपण जनरल चपला ठेवतो, सो तुम्ही तिथे ठेवू शकता.
तर मग आता आम्ही आलो आहोत magic garden. हे हार्डली मंदिरापासून 5 मिनिटावरच आहे.
5 मिनिटावर आहे कारने.
कार आहे हा.
सो आम्हालाही नीटसं माहीत नाही आतमध्ये काय आहे, पण एक्सायटेड आहे आम्ही की काय आहे एक्झॅक्टली magic garden या.
यांचे दोन पॅकेजेस आहेत, 200वाला आणि 150वाला एक आहे.
येस.
तर मी तुम्हाला तो शॉर्ट्स टाकलेला आहे, तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता डिफरंट नंबर ऑफ शोज आहेत डिफरंट डिफरंट पॅकेजमध्ये.
येस.
आणि जर तुम्ही फोटोज वगैरे काढणार असेल तर मोबाईलचा चार्ज बेसिकली 50 रुपीज टाकायचा आहे. तर म्हणजे टोटल आमचे आता 450 रुपीज झालेले आहेत, 200 ईच आणि कॅमेऱ्याचा 50 रुपीज.
येस. आणि एक 150चं पॅकेज आहे, ज्यात थोडे कमी शोज आपल्याला बघायला मिळतात. आम्ही आता 200चंच घेतलं आणि अजिबात गर्दी नाही आहे. सो होपफुली आम्हाला सगळं व्यवस्थित बघायला मिळेल आणि लवकरही होईल.
आणि हे आहे मिरर मेज. इथे बेसिकली रस्ता शोधायचा आहे आणि हे असे ग्लोव्ज दिलेले आहेत काचेला डाग लागू नये म्हणून. आणि आम्ही आपटत आपटत चाललेलो आहे, आम्हाला काही रस्ता भेटत नाही. रसिका, जास्त लांब जाऊ नको, मलाच भेटणार नाही मग तू कुठे.
इथे ये.
<laughs> आम्ही हरवलो.
ये देखो दुबई का लड्डू है मैम, ये लो खा जाओ, खाने का नहीं कपड़े का बोल है।
हाँ.
दबा के देखो मैम, कहीं का बोल है, कपड़े का है।
हाँ, कपड़े का है.
मैम यहाँ दो, अब ये बोल सर ऐसा रखेगा दिखेगा, फेंकेगा जाएगा। अब ये बोल मैडम के मुंह में जाएगा। मैम हाँ करो, फेंकेगा तो लगेगा। इसको कहाँ रखेगा सर? आपके सामने मैम ये देखो बैग में रखा, हाथ देखो खाली, डब्बा देखो खाली है, कुछ भी नहीं। 1 2 3 आओ, देखो बॉल आ गए हाथ में। मैम हाँ करो, बंद करो मुंह, देखो मैडम के मुंह में बॉल गया। मैम आप ऐसा रुकिए, ये डब्बे में आवाज करो, हाँ जोर से बोलो ना, अंदर बोलो हाथ ताकत से, हाँ देखो आ गया बॉल।
हाँ. हाँ.
सर ये मैजिक है। और एक देखो छोटा फूल है मैडम जी, ऐसा फूल पकड़िए मैम, देखो कोई डबल तिबल है इसके अंदर है मैम?
नहीं.
कुछ नहीं सर। ये देखो डब्बा खाली है, रिकामी है। मैम ये फूल अंदर डालो, शाबाश ना, ऐसा ऐसा, ये देखो 1 2 3 बोलेगा सर, ऐसा देखो आर पार होता है, एक वो बाहर होता है। मैम ऐसा पकड़िए, ऐसा बोलो फो,
हो.
बोलो फो फो ना, इसमें बोलो फो फो, छोड़ो इसके अंदर, ऐसा करो 1 2 3, आबरा का डाबरा गिली गिली छू आओ, ये आ गया।
फु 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 फु. 1 2 3. आवरा का डाबरा. गिली गिली छू.
मैम ऐसा पकड़िए, thank you, खुदा आपको अच्छे रखे, खुश रखे। सर ये मैजिक है, ये कर रहा है। आदमी बर्थडे पार्टी में मैजिक दिखाता है तो मज़ा आता है।
हाँ.
1-2 घंटे का, 1 घंटे का मैजिक शो रहता है मेरा।
हाँ.
कुछ कार्यक्रम रहेगा अपने बम्बई पूना में तो ज़रूर याद करो। मेरा गांव सर कोल्हापुर है, जादूगर तालिब भाई नाम है मेरा। मेरा मोबाइल नंबर सर मांगता है तो ले आप, 8888580621, तालिब भाई जादूगर। धन्यवाद, thank you.
आता आम्ही जस्ट एक मॅजिक शो अटेंड केला त्यांच्याबरोबर. खरंच कला आहे, म्हणजे इतकी हातचलाकी यांची क्विक आहे ना, म्हणजे आम्ही फर्स्ट रोमध्येच बसलेलो. ॲक्च्युली आता ऑफ सीझन आहे, गर्दी नाही, तर आम्ही समोरच बसलेलो.
हो.
आम्ही दोघंही फुल कॉन्सन्ट्रेट देऊन की काहीतरी पकडता येईल, पण नाही, एकदम एकदम क्विकली करतायत ते.
येस. <laughs>
आणि जो शेवटी त्यांचा जो स्पेशल होता की म्हणजे तुम्ही एखाद्या फुलाचं नाव तुमच्या मनामध्ये ठेवायचं आणि हात घासायचे आणि हाताला स्मेल येईल, तर मला वाटलं की नाही होणार पॉसिबल. आणि ते लिटरली असे डिस्टन्सवर उभे होते, त्यांनी फक्त हात घासायला सांगितलं आणि खरंच हातातून स्मेल, आणि अजूनसुद्धा तो तो फुलाचा स्मेल येतोय.
हो, अजून आहे तो स्मेल.
ते म्हणजे असं मला अजूनही कळालं नाही काय ट्रिक केली त्यांनी, पण हा अजूनही स्मेल येतोय.
अजूनही येतोय तो.
आणि ते बोलले की 2-2.5 तास येईल, म्हणजे आता ऑलमोस्ट 15-20 मिनटं झाले, पण हाताला स्मेल येतोय, फ्रेग्रन्स येतोय सॉरी. पण कसं करतायत माहीत नाही. म्हणजे आहे ऑब्व्हियसली कला आहे, पण खरंच टोटल वर्थ आहे हे शो.
सो आमचं आत्ताच जे magic garden आहे ते बघून झालं. हार्डली 45 मिनिट्सच लागले आम्हाला आणि गर्दी नव्हती त्याच्यामुळे मे बी आमचं फास्ट झालं खूप. सो चांगला एक्सपिरियन्स आहे, म्हणजे लहान मुलं असतील तर फार एन्जॉय करतील आणि मोठ्यांसाठी एक असं नॉर्मल गार्डन तुम्ही बोलू शकता. आणि मल्टिपल लाईक मॅजिक शोज आहेत, 3D shows आहेत आणि एक ते वर्टिगोवाला काहीतरी होतं ते आम्हाला तर त्यात चक्करच येत होती, आम्ही पळत पळत गेलो त्याच्यात. आणि एक घोस्ट शो आहे तो, ॲक्च्युली ते लाईट गेली त्याच्यामुळे आमचा स्किप झाला, आम्ही गेलो आणि लाईट गेली, सो तो आमचा राहिलाच. आणि मल्टिपल आता जसं आम्ही बोललो तसे गेम्स वगैरे आहेत. सो ठीक आहे, तुम्ही एखादा तास वगैरे इथे आरामात स्पेंड करू शकता आणि लहान मुलं खूप जास्त एन्जॉय करतील.
आणि एक्झॅक्ट प्राचीन कोकणच्या समोरच आहे, पार्किंगसुद्धा आहे त्यांची, तर तुम्हाला असं काही वेगळा डी रूट व्हायची गरज नाही आहे.
येस.
एक्झॅक्ट समोर आहे. तर जसं आलाय तर एखादा टाइमपास अर्धा एक तास तुम्ही इथे स्पेंड करू शकता आरामात.
हो. हो, आरामात. आणि आतमध्ये वॉशरूम्स वगैरे पण आहेत आणि काही काही शॉप्स वगैरे पण आहेत आतमध्ये, ज्यात असे छोटी छोटी लाकडी खेळणी वगैरे विकायला आहेत. सो ते प्राचीन कोकणमध्ये पण आहे, म्हणून आम्ही विचार केला तर तिथे आम्ही थांबलो नाही जास्त, इथे आम्ही ते शॉप्स एक्सप्लोअर करणार आहोत. सो आता आम्ही जातोय प्राचीन कोकणमध्ये, त्याचे पण तिकीटिंग कॉस्ट आणि सगळी इन्फॉर्मेशन आम्ही देतो तुम्हाला.
नमस्कार, मी सेजल प्राचीन कोकणमध्ये स्वागत करते. konkan tourism development आणि रिसर्च सेंटर आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही इथे काम करत आहोत. आपली संस्कृती निसर्गातून फुललेली आहे. पूर्वजांनी विविध वनस्पती किंवा प्राणी यांना दैवत्व बहाल करून त्यांच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त केली आहे. पूर्वी प्रत्येक गावात राखीव जंगल असे, त्याला देवराई असे म्हणत. त्यातील वनस्पती किंवा प्राणी यांची हत्या केल्यास ते पाप समजले जाईल. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इथे एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो आणि त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. आम्ही इथे एक बोर्ड लावलाय, तुम्ही तुमच्या जन्म नक्षत्रानुसार तो बोर्ड एक्झिट करताना पाहू शकता. हा पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना आपण दीर्घ आयुष्याची प्रतीके मानलेली आहे. यालाच पिंपळपार असे म्हणतात, कारण ह्याच्या भोवती दगडी कट्टा बांधलेला आहे, त्याला पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधण्यात आला आणि हा जेव्हा बांधला गेला तेव्हा ते पिंपळाचं रोप लावण्यात आले. म्हणजे हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुनाच आहे.
बापरे. नाश्त्यासाठी सुद्धा जागा अवेलेबल आहे. आणि आम्ही माझा फेवरेट, ऑल टाईम फेवरेट, कोकणामध्ये आलो तर मी नेहमी घेतोय उकडीचे मोदक. आणि रसिका बिचारी चालून चालून दमली.
सो आमचं आता जस्ट प्राचीन कोकणची जी टूर आहे ती जस्ट संपली आमची आणि माझा तर एक्सपिरियन्स खूप सुंदर होता. मला पर्सनली ते मॅजिक गार्डनपेक्षा हे जास्त आवडलं. आणि इथे असं आहे की टूर गाईड पण आहे, म्हणजे तुम्हाला जर का ग्रुपबरोबर जायचं असेल तर ते तिकीट्समध्ये इन्क्लुडेड आहे, पण जर का तुम्हाला पर्सनल गाईड हवा असेल तर त्याची ॲडिशनल कॉस्ट आहे की 50 रुपये आहे.
50 रुपये.
पण आता असं झालं, कोणीच नव्हतं, सो आम्हीच होतो फक्त.
आम्हाला पर्सनल टूरच मिळाला एका अर्थी.
सो आम्हाला तो पर्सनल गाईडच मिळाला, कारण ग्रुपच नव्हता. आम्ही 15 मिनिटं.
10-10 मिनिटाची ऍक्च्युली वेटिंग आहे.
येस.
10-10 मिनिटावर एक एक ग्रुप ते घेऊन जातात. ऑफ सीझन असेल तर सॉर्टेड आहे.
हा, जसं आता आहे, सो आम्हीच होतो फक्त.
इथेही 50 रुपये पर हेड चार्जेस होते आणि कॅमेराचे तुम्हाला शूटिंग करायचे असेल तर 50 रुपये एक्स्ट्रा, ते तेवढेच फीज आहे.
हा, पण हे एक आहे, म्हणजे बरीच लोक बिना गाईडची जात आहेत, पण आम्ही रिकमेंड करू की तुम्ही गाईड घ्या, कारण ती लोक व्यवस्थित सगळं एक्सप्लेन करतात.
आत
म्हणजे भले आपल्याला माहिती आहेत गोष्टी, पण तरीही ते एक थोडं सांगितल्यावर आपल्याला जास्त कळतं, कारण असं नुसतं बघण्यात आपण फारसा इंटरेस्ट घेत नाही, पण जे गाईड एक्सप्लेन करतात ते व्यवस्थित करतात. सो मी तरी रिकमेंड करेन की गाईड घ्या तुम्ही, असं जाऊ नका, कारण बरीच लोक जात आहेत. आणि आतमध्ये बरंचसं खायला वगैरे पण आहे, मोदक आहे आणि एक रेस्टॉरंट आहे बेसिकली घरगुती.
नाश्त्याचं आहे बेसिकली कोकण नाश्ता बेसिकली. त्याच्यामध्ये थालीपीठ, पोहे वगैरे जे काय असेल तुम्ही घेऊ शकता तिथे.
कल्पेशने मोदक ट्राय केले.
मी मोदक ट्राय केलं, मला तर आवडलं ते. असं एकदम घरी बनवल्यासारखेच उकडीचे मोदक होते ते. उकडीचे मोदक चांगलेच लागतात कुठेही खाल्ले तरी.
आणि बाकी मग ते पन्ह वगैरे, कोकम सरबत आणि ते सगळं आतमध्ये आहे, जिथे टूर एक्झिट होते तिथे. आणि बरेचसे शॉप्स वगैरे पण आहेत, तर ते लाकडी खेळणी वगैरे विकायला आहेत आणि शंखाचं प्रदर्शन आहे, तर तिथे पण मोत्याचे दागिने, इयरिंग्स वगैरे विकायला आहेत. ती लोक बोलतायत तरी ते रिअल मोती आहेत. मी घेतलाय कानातलं, let's see.
शंख प्रदर्शन ऍक्च्युली आहे तिथे, खूप वेगळे व्हेरियस टाईप ऑफ शंख आहेत तिकडे डिस्प्लेला, तर चांगलं वाटतं ते बघायला. आणि तिकडे पण गाईड असतो त्यांचा, ते एक्सप्लेन करतात कोणता शंख कुठे मिळतो आणि प्रत्येकाचं एक वैशिष्ट्य आहे, तर ते जाणून घ्यायला मजा येते. तिकडे कॅमेरा ऍक्च्युली अलाउड नव्हता ना, तर ते पण आम्ही रेकॉर्ड केलं असतं.
बऱ्याच ठिकाणी असे की कॅमेरा अलाउड नाहीये, सो आम्ही नव्हतो करत. आणि सिन्स आता ऑफ सीझन पण आहे, तर बऱ्याचशा गोष्टी जसं ते लाकडी खेळणी वगैरे इथे विकायला आहे, ती बऱ्याचशा डिस्काउंटेड प्राइसमध्ये होती, तर आम्ही तर घेतले थोडीफार, थोडीफार नाही, जास्तच घेतलेत ॲक्च्युली. पण मस्त आहेत, म्हणजे तुम्हालाही आवडेल घ्यायला. पण इथे एक आहे, थोडा रेंजचा इश्यू आहे, तर कॅश कॅरी करा, कारण आमचा पण मोबाईल, आम्ही कॅश तेवढी नव्हती कॅरी केली, पण मग मोबाईलला रेंज नाही आहे प्रॉपर, मग त्यांनीच हॉटस्पॉट दिला आम्हाला आणि मग आम्ही जीपेचं पेमेंट केलं. सो आता आम्ही इथून जाणार आहे जयगडला आणि इथे आमचा तरी 1.5 तास गेला आणि आम्ही बराच टाइमपास केला. तुम्ही जर का फटाफट केलात तर अर्ध्या तासात पण होईल तुमचं.
तर एक तास तरी आरामात लागतो टूरला.
हां, सो या आता आम्ही कुठेतरी लंचसाठी बघतोय काय मिळतं का, आणि नंतर मग आम्ही जयगडला जातोय.
थंड हवा येते एकदम, पण यार व्ह्यू जबरदस्त आहे, जबरदस्त.